आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर kolhapur महानगरपालिकेतील काँग्रेसचे काही माजी नगरसेवक भाजप आणि शिंदे गटांमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. यावेळी 34 माजी नगरसेवकांनी हजेरी लावत आपण काँग्रेस सोबतच राहणार असल्याचे आमदार satej patil यांना स्पष्टपणे सांगितलंय. पण आता हाच काँग्रेसचा पठ्ठ्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत गेम चेंज करण्यासाठी पुन्हा एकदा मैदानात उतरलाय. आता हा नेमका विषय काय आहे समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ओबीसी आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर राज्यातील राजकारण पुन्हा एकदा पेटणार आहे. पुढील 4 आठवड्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार असल्याने सर्वच पक्षात हालचालींना वेग आलाय. या निवडणुकांसाठी 4 महिन्यात संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. दरम्यान कोल्हापुरातील काँग्रेससाठी ही निवडणूक अवघड जाणार असंही बोललं जात आहे, कारण kolhapur जिल्ह्यात काँग्रेसमधून मोठं भगदाड पाडण्याची चिन्ह दिसत होती. कारण काही माजी नगरसेवक, उपमहापौर आणि सभापती यांनी पक्ष सोडण्याची तयारी सुरू केली असून यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसणार आहे अशा चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू होत्या. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घडामोडीत महत्त्वाची भूमिका बजावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे आणि त्यामुळे थेट satej patil यांच्या बालेकिल्ल्यातच दबाव निर्माण होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली गेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होताच जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. महायुती जोरात मैदानात उतरली असून भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष सध्या तगड्या स्थानिक नेतृत्वाचा शोध घेत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी समोरील आव्हान वेगळंच आहे. काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांना आपलेच कार्यकर्ते आणि स्थानिक नेते रोखण्याचं मोठं आव्हान आहे. या पार्श्वभूमीवर satej patil उर्फ बंटी पाटील यांना जिल्ह्यात तारेवरची कसरत करावी लागते. पण या राजकीय घोडेबाजीत satej patil यांनी एक वेगळीच रणनीती आखली आहे. त्यांनी डिनर डिप्लोमसी अवलंबली आहे आणि त्यांना यश देखील आलंय. राजकीय नाराजांशी संवाद साधत जेवणाच्या निमित्ताने चर्चा घडवून आणत ते पक्षातील गळती थांबवण्याचा प्रयत्न करतायत आणि आतापर्यंत त्यांना काही अंशी यशही मिळालंय असं दिसतंय. कारण आधी म्हटल्याप्रमाणे काही नगरसेवक पाटलांना सोडून जाणार अशा चर्चा होत्या, त्यावरून satej पाटलांनी ही चर्चा घडवून आणली होती. पक्षातून होणारी संभाव्य गळती रोखण्यासाठी काँग्रेसचे नेते satej patil उर्फ बंटी पाटील यांनी पुढाकार घेतलाय आणि त्यांनी खास रणनीती आखत डिनर डिप्लोमसीच्या माध्यमातून माजी नगरसेवकांना एकत्र बोलावलं आणि पक्षातील संवादाची दारोहळी केली. या बैठकीत काही नगरसेवक गैरहजर राहिले, मात्र तब्बल 34 माजी नगरसेवकांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून satej patil यांना आपला पाठिंबा असल्याचं जाहीरपणे सांगितलंय.
काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्णय त्यांनी या बैठकीत स्पष्ट केला. त्यामुळे काँग्रेस पक्षातून होणाऱ्या मोठ्या गळतीला सध्या तरी चाप लागल्याचं चित्र दिसतंय. बैठकीदरम्यान satej patil यांनी नाराज नगरसेवकांशी संवाद साधत पक्षातील अंतर्गत प्रश्नांवर चर्चा केली. कार्यकर्त्यांचा सन्मान राखण्याची आणि स्थानिक स्तरावर गटबाजी टाळण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी हजेरी लावलेल्या अनेक नगरसेवकांनी देखील काँग्रेसच्या विचारधारेवर आणि satej patil यांच्या नेतृत्वावर आपला विश्वास असल्याचं स्पष्ट केलं. महायुतीकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू असताना काँग्रेसमध्ये अशा स्वरूपाची एकजूट दिसून येणं हे पक्षासाठी सकारात्मक संकेत मानले जात आहेत. आता आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये काँग्रेस आपलं स्थान टिकवू शकेल का, याचं उत्तर हेच पक्षातील संघटन शक्तीवर आणि नेतृत्वाच्या रणनीतीवर अवलंबून असणार आहे. खरं तर satej patil यांना काहीसा दिलासा मिळालाय, पण अजून आव्हान मात्र संपलेलं नाहीये. कारण 34 माजी नगरसेवकांनी उपस्थित राहून काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्धार व्यक्त केलाय आणि पाटील यांच्यासोबत आपल्या एकनिष्ठतेची जाहीर कबुली दिली आहे. पण ही उपस्थिती काँग्रेससाठी आणि विशेष करून satej patil यांच्या नेतृत्वासाठी मोठा मानसिक आधार ठरली असली तरीही सगळं काही आलबेल झालंय असं म्हणणं आता तरी घाईचं ठरेल. कारण काही महत्त्वाचे आणि प्रभावी चेहरे या बैठकीपासून लांब राहिल्याचं लक्षात येतंय. यामध्ये शारंगधर देशमुख, निलोफर आजरेकर, दिलीप पवार तसेच नाईक नवरे दाम्पत्य यांचा समावेश आहे. हे सर्वजण माजी नगरसेवक आणि महत्त्वाच्या पदांवर काम केलेले अनुभवी कार्यकर्ते आहेत. विशेष म्हणजे यामध्ये दोन माजी महापौरांचाही समावेश असल्याने त्यांची अनुपस्थिती ही satej patil यांच्या समोरील पुढील राजकीय डोंगराची वाट ठरण्याची शक्यता आहे. एकीकडे काही गटांनी आपली निष्ठा दाखवून दिली असली तरी दुसरीकडे हे मौन राखणारे नाराज गट अजूनही पक्ष नेतृत्वाशी संवाद साधण्यात उत्सुक नसल्याचं दिसून येतंय. यामुळे पाटील यांच्या समोर आता समजूत घालण्याची, विश्वास परत मिळवण्याची आणि पुन्हा एकदा पूर्ण काँग्रेस संघटनेला एकत्र आणण्याचं आव्हान आहे. आता या पार्श्वभूमीवर सर्वांचं लक्ष satej patil यांच्या पुढील रणनीतीकडे लागलंय. पण सतेज उर्फ बंटी पाटील या नाराज असणाऱ्या नेत्यांची देखील नाराजी दूर करतील आणि kolhapurमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या गेम चेंजर ठरतील असं बोललं जातंय. यावर तुम्हाला काय वाटतं? बंटी पाटील हे शारंगधर देशमुख यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांची नाराजी दूर करण्यात यशस्वी होतील का? शिवाय दोन माजी महापौर आणि इतर नाराज कार्यकर्त्यांना पुन्हा पक्षात सक्रिय करतील का? यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.